हाय, मी मिताली. आज जी गोष्ट सांगणार आहे ना, ती एकदम माझ्या हृदयाला लागली होती, कारण ही गोष्ट दुसऱ्यांबाबतीत नव्हे, माझ्याच बाबतीत घडलेली आहे. सुरुवातीला मला शिस्त म्हणजे खूप बोरिंग वाटायचं, नियम म्हणजे त्रास. पण नंतर एक असा दिवस आला ज्यामुळे मी शिकलं, शिस्त ही शिक्षा नाही, तीच तर आपल्या आयुष्याचं खरं सौंदर्य असतं. माझ्या शाळेत एक नियम पुस्तक आहे, शाळेचा आरसा म्हणतात त्याला. त्या पुस्तकात बरीच नियम होती. सकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत हजर राहणं, केस नेहमी नीट वेणीत बांधलेले, शर्ट आत टाकलेला, बूट काळे आणि पॉलिश केलेले, पाण्याची बाटली फक्त डाव्या बाजूला. माझ्यासारख्या बावरलेल्या पोरासाठी ना हे सगळं थोडं जास्तच होतं. मी स्वतःशीच म्हणायचे, हे काय यार, शाळा की मिलिटरी? <laughs> सुरुवातीचे काही दिवस मी मुद्दामच नियम मोडत होते. दोनदा उशीर झाला, एकदा पांढरे बूट घातले, वेण्या घालायचं टाळलं. आणि हो, एक दिवस तर मी रांग मोडून कॅन्टीनच्या गेटमधून थेट घुसले. माझ्या मनात आलं, नियम मोडले म्हणजे काय झालं, थोडं मोकळं वागायला काय हरकत आहे. एक दिवस इंग्रजीची महत्वाची टेस्ट होती. आईने नीट तयारी करून दिली होती, मीही छान अभ्यास केला होता. पण मी उशिरा उठले, केस मिसकटलेले, बूट अर्धे घालून, चड्डी सैल धावत धावत गेटवर पोचले. गेटताई समोरच उभ्या होत्या. त्यांनी घड्याळाकडे पाहिलं आणि स्पष्ट शब्दांत म्हणाल्या, मिताली, वेळ झाली, गेट बंद. मी हात जोडले, ताई प्लीज, फक्त दोन मिनिटं झाली आहेत, माझी टेस्ट आहे. पण त्यांनी शांतपणे उत्तर दिलं, तुला कळतंय का, ही फक्त वेळ नव्हे, ही तुझ्या शिस्तीची चाचणी होती. माझं मन सुन्न झालं. मी बाकावर एकटी बसले. वर्गातले सगळे टेबलांवर झुकले होते आणि मी बाहेर रिकाम्या डोळ्यांनी जमिनीवर पाहत होते. त्या दिवशी मला माझा उशीर नाही, तर माझा गाफीलपणा, माझं नियमांकडे दुर्लक्ष करणं तेच जास्त बोचलं. माझी टेस्ट गेली, पण त्याहीपेक्षा मला रडायला आलं ते आईचा चेहरा आठवून, जिचं सगळं सकाळचं रुटीन फक्त माझ्या शाळेसाठी फिरतं. आणि मी काय केलं? वेळ ना पाळून फक्त स्वतःच्या मर्जीने वागले. त्या दिवसानंतर मी काही ठरवलं, नियम म्हणजे बंदी नाही, नियम म्हणजे ओळख. माझं मन स्वतःचा आरशात पाहत होतं आणि मला तिथे एक नवा चेहरा दिसत होता. मी रोज वेळेवर शाळेत पोचू लागले. केस नीट बांधायचे, वह्या, बूट सगळं परिपूर्ण. माझे शिक्षक म्हणायचे, हीच ती मिताली आहे का? आणि मुख्याध्यापिका मॅडम, त्यांनी एक सकाळी मला विचारलं, तुला काय झालं? तू तर आता इतरांसाठी आदर्श बनली आहेस. तेव्हा मी फक्त हसलं, पण मनात सांगितलं, मला शिस्तीने नुसतं बाहेरचं रूप नाही दिलं, तर आतूनही नव्याने घडवलं. म्हणूनच मित्रमैत्रिणींनो, शिस्त म्हणजे कंटाळवाणा नियम नव्हे, ती म्हणजे स्वतःवरचा आदर.
कोणी बघतंय म्हणून शिस्त पाळायची नसते, ती आपल्यासाठी पाळायची असते. जेव्हा आपण नियम पाळतो तेव्हा आपलं मनही मजबूत होतं. शिस्त पाळणं म्हणजे दुसऱ्यांच्या भीतीने नव्हे, तर स्वतःच्या स्वप्नांसाठी सज्ज होणं. ही गोष्ट माझ्या आयुष्यातली होती. तुमच्याही आयुष्यात कधी नियम मोडल्यामुळे काही गमावलं गेलं का? किंवा शिस्त पाळून काही जिंकलं का? माझ्याशी कॉमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि कथा जीवनाचीला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी मिताली पुन्हा येईन एक नवी गोष्ट, नवी शिकवण घेऊन. तोपर्यंत शिस्त पाळा, कारण तीच आपल्या नशाचं पाया असते. Bye bye.